कडक आणि नियोजनबद्ध प्रशासनाचं, मुत्सद्दीपणाचं, धाडसाचं, द्रष्टेपणाचं एकमेव रूप म्हणजे छत्रपती शिवराय. आणि छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आज या देवी गजांत लक्ष्मीच्या पुण्यभूमीमध्ये उभा राहत आहे. आणि त्यानिमित्त आज या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून गोवा राज्याचे कला आणि संस्कृती मंत्री स्वागत करूया. बोला जय भवानी, जय भवानी. आणि याच गजरामध्ये मान्यवरांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे. तारी सोसायटीचे तसंच गजांत लक्ष्मी संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी तारी, आपणास विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कला आणि संस्कृती मंत्री गोविंदजी गावडे यांना सन्मानानं या व्यासपीठावर निमंत्रित करावं. तसंच या खास कार्यक्रमाला उपस्थित नामवंत असे या भूमीचे सुपुत्र तसंच प्रोवेदोरियाचे डायरेक्टर विनायक प्रभाकर वळवईकर भोसले यांचंही सन्मानानं आम्ही स्वागत करूया. या कार्यक्रमाला उपस्थित समाज सेविका रीना गोविंद गावडे यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत. सरपंच महोदय विनायकजी वेंगुर्लेकर यांचंही क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की व्यक्त करावे. बोला जय भवानी, जय भवानी.
सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. गजांत लक्ष्मीच्या या पवित्र आवारात गेली कित्येक वर्ष जबाबदारी चोखपणे पेलत आहात. ढोलताशा पथकाचे कलाकार लहान थोरांना माझा परत एकदा सस्नेह नमस्कार. मुंबईच्या ह्या गावात मोठा एक इतिहास आहे आणि जे सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधारवत असलेली नाटकं सुद्धा याच वळवईच्या गावातून आज सादर केलेली आहे.
आणि म्हणूनच तुम्ही आम्ही आज सर्वजण धन्य आहात, मंडळी धन्य आहात, कारण आज संस्कार कुठून घ्यावेत, कसे घ्यावेत आणि त्या कोणी ते संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रतिबिंबित केलेला आहे, त्या इतिहासाच्या पानातून आपण वारंवार शिकत आहोत, नाटकाच्या माध्यमातून आपण वारंवार पाहत आहोत, ऐकत आहोत किंवा प्रवचन प्रबोधनातल्या माध्यमातून आपण हे सुंदर विचार जे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आचार जे आहेत, सुविचार जे आहेत, जे संस्कार जे आहेत, प्रत्येक जिजाऊ म्हणजेच प्रत्येकाची आई आपल्या मुलावर प्रतिबिंबित करण्याची आज प्रयत्न करत आहे. आणि म्हणूनच मी अभिनंदन करणार आहोत तारी सोसायटी आणि गजांत लक्ष्मी देवस्थानाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कारण ज्या तऱ्हेने गजांत लक्ष्मी या देवा देवळाच्या गाभाऱ्यात तुम्हा सर्वांना एक संरक्षण देण्यासाठी आहोत, त्याचप्रमाणे चालता बोलता ज्यावेळी तुमची नजर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जाईल तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कोण होते किंवा आम्हाला एखादा लहान मुलं बोटाला घेऊन ह्या देवळाच्या आकारामध्ये एक राऊंड मारण्यासाठी जेव्हा आपण येऊ तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कोण आहेत हे प्रत्येक मुलं आपल्या आईंना किंवा आपल्या बाबांना किंवा आपल्या आजी पणजांना ते विचारणार आहोत. मी सातत्यानं म्हटले आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचं स्वराज्य स्थापन केलं. आता रयत म्हणजे इथं प्रत्येक या जन या मातीत जन्म घेतलेला माणूस होतो, त्याला जात कात पात धर्म काहीच लागत नाही. स्वराज्यासाठी एक झुंज देत होते आणि स्वराज्यासाठी बलिदान देत होते. आणि म्हणूनच मी असं म्हणेन की स्वराज्य फक्त छत्रपतींच्या एका तलवारीच्या पात्यावर नाही निर्माण झालेला आहे. स्वराज्याची खरं म्हणजे बुनियाद जी जिजाऊंच्या पोटी असतानाच छत्रपतीने जन्माला येऊन काय करायचं आहे हे त्याच जिजाऊ मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं होतं. वाढत राहतोय तसेच तऱ्हेचे विचार त्याच जिजाऊंनी आपल्या त्या रक्ताच्या गोळ्याला चांगला एक आकार दिला, चांगला एक विचार दिला आणि परत परत सातत्याने आपल्याला काय करायचं आहे हे सातत्याने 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 जागवत राहील. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी नऊ वर्षाचे होते त्यावेळी नऊ वर्षांच्या वयात त्याला किती जाण होती. एके दिवस छत्रपती शिवाजी महाराज महालातून गायब झाला.
आईवर भरपूर संकट आला. एका प्रसंग आला, कुठे कुठे शोधावं, सगळ्या मावळ्यांना सगळ्या सेनापतींना शोधाशोध करण्यासाठी त्यांनी फरमान पाठवलं. नंतर एक मावळा आला आणि मातोश्री जिजाऊंना सांगितलं की मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज झालेला आहे, तो बाईंना नाचवण्यासाठी नाही आहे, त्यांना वाचवण्यासाठी आहे, हे तू पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्या दिवसापासून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक समज पडली की मला या स्वरा स्वराज्यामध्ये, मला या जगामध्ये, मला या पृथ्वीमध्ये जगण्यासाठी जगण्यासाठी आणि पुढे काय करायचं आहे ते त्याला समजून कळालं. त्या मुलांना ह्या आया बहिणीचं शेत नुकसानीचं संरक्षण करावं, कारण या रयतेवर अन्याय झाला होता. या रयतेवर अफाट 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 नाना तऱ्हेचे नाना तऱ्हेचे शोषण चालवत होते आणि म्हणूनच त्यांच्या विरुद्ध उभं करण्यासाठी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका तलवारीच्या पात्यावर नव्हे, जिजाऊंच्या संस्कारामुळे नव्हे, तर प्रत्येक मावळ्याच्या त्या बलिदानामुळे, ज्याने कोणी वेळ दिला, ज्याने कोणी जे जे काय पाहिजे ते ते दिले आणि सर्वांच्या एकमताने आज आज नेताजी पालकर म्हणूया, बाजी प्रभू म्हणूया, कोंडाजी म्हणूया, ह्या सर्व नेत्यांनी, ह्या मावळ मावळ्यांनी जीवाचं रान उठवलं आणि नंतरच स्वराज्य निर्माण झालं. हा इतिहास जर आपण सांगायला गेला तर आम्हाला तासन तास लागेल, पण आज पुतळा इथं उभा झालेला आहे, त्यामधून आपल्याला काय घ्यायचं आहे? छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकलं म्हणजे आमच्या तोंडातून अलगद जय बाहेर पडतं, हे आम्हा तुम्हा सर्वांना माहित आहे. संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगावर राज्य करणारा अधिपती तो एकमेव राजा आहे, ज्या राजाच्या पाठीवर ढाल आहे. दोनच राजे या जगामध्ये आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या पाठीवर ढाल आहे. बाकी सगळ्यांच्या राज्यामध्ये पुढे हातात ढाल आहे. त्या या दोघांना दोघाच राजांना माहित होतं की फोडून तलवार आणि वार करणारे अजूनपर्यंत या जगामध्ये जन्म घेतले नाही, पाठीमधून वार करणारे बहुत होतील आणि म्हणूनच त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीवर ती ढाल होती. आणि ही ढाल त्याचा काय अर्थ आहे? आणि महाराजांना प्रत्येक गोष्टीचं जे कित्येकशे किल्ले होते, एक वेळ असा प्रसंग आला छत्रपती शिवाजी महाराजांवरती, म्हणजे हा आजच्या जीवनामध्ये, आमच्या या ह्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे त्याचं स्वतःच्या मालकीचं काहीच नव्हतं आणि छत्रपती शिवाजी महाराजाला एक वेळ दोन लाख होनाचं कर्ज काढावं लागलं आणि म्हणून तो एका सावकाराकडे गेला. त्या सावकाराकडे त्याने दोन अर्ज दोन लाख दोन अर्ज कर्ज मागितलं. त्या सावकारानं विचारलं, आता आपण काय कोकणीमध्ये आपण त्याला काय म्हणतो, कोपरा रे म्हाका एक पन्नास हजार रुपये दी. मागीर तो तुका कोपरावालो विचारतो, तू घाणा कितें दवरतलो. तसंच तरेने त्या सावकारानं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना विचारलं, तू तारण काय ठेवणार? त्यावेळी तो छत्रपती जाणता राजा गरजला, माझ्या मालकीचं काय आहे? उभ्या मालकीचं जर काय आहे ते तर रयतेच्या मालकीचं आहे. आणि म्हणूनच त्यांनी हळूच ती शेजारी पडलेली एका गवताची काठी काढून त्याच सावकाराच्या हातात दिली आणि सावकाराला सांगितलं, जोपर्यंत हे पैसे मी परत लो परत करत नाही तोपर्यंत ही गवताची काडी तुझ्या तिजोरीत असू दे किंवा तुझ्याकडे गहाण असू दे. जवळजवळ दीड वर्ष उलटलं आणि परत छत्रपती शिवाजी महाराज आपले ती दोन लाख कर्ज आणि त्याच्यावरती असलेला व्याज घेऊन परत त्या सावकाराकडे गेला आणि सावकाराला सांगितलं, तुझ्याकडून घेतलेले हा कर्ज जो आहे तो परत मी द्यायला आलो आहोत. त्यांनी सहज ती गवताची काडी त्या सावकाराकडे मागितली. त्यावेळी तिथं समोर समोर उप उपस्थित असलेला मावळा त्याला छत्रपती शिवाजी महाराजाला विचारला की महाराज, ही गवताची काडी घेतली काय आणि ती न घेतली काय, त्याचा मोल तो काय आहे? त्यावेळेला हा जाणता राजा गरजला, माझ्या गवताची काडी कुणापुढेही गहाण पडता कामा नये. हे विचार त्यावेळी त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मावळ्यामध्ये हे संस्कार त्याच छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं. म्हणून जगावं तर स्वाभिमानानं जगावं आणि लढावं तर अभिमानानं लढावं, ही वृत्ती जी होती ती त्याच छत्रपती शिवाजी महाराजांना त्या मावळ्यांना शिकवलं. आणि म्हणूनच विनायकजी वळवेकरांना म्हटले होते की उद्याचं मरण कोणी पाहिलं आहे, आज जे काय करायचं ते आज करू, नंतरच नंतर बघू. हे तर विचार जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या मावळ्यावरती आणि आपल्या रयतेवरती आज प्रतिबिंबित केलेलं आहे. जीवनाच्या यशावर शिखरावर गाठता असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गोष्टीचं नियोजन केलं. अशी एकही गोष्ट नाही आहे ज्या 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 गोष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना त्या गोष्टीचा नियोजन केलं नाही. फक्त एका गोष्टीचं सोडून छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या मृत्यूचं कधीच नियोजन केलं नव्हतं. माझे जे पालक जे आहेत त्यांनी ऐकावा, म्हणजे नियोजन म्हणजे छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये कसं काय होतं. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की अफजल खान वाघनखाच्या माध्यमातून त्याचा पुतळा बाहेर काढला.
आणि हे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज समजलं त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जवळजवळ आपण आता तीन मजली अशी बिल्डिंग म्हणतो तसं तिसऱ्या मजल्यावर एका शामियानामध्ये तो उपस्थित होता. आणि बरोबर ती गळा भेट घेण्याची वेळ त्यांनी जवळजवळ बरोबर बारा वाजून वीस ते बारा वाजून पंचवीस मिनिटांनी ठरवली. आता तुम्हाला सर्वांना एक प्रश्न येणार की बारा वाजून पंचवीस मिनिटांनीच का? कारण छत्रपती शिवाजी महाराज जवळजवळ नऊ मीटरच्या उंचीवर होते. एखादा माणूस खाली जर आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बघण्याचा जर प्रयत्न जर केला तर ते सूर्याची जी किरण होती ती त्याच्या डोळ्यात गेली असती आणि पुढे कोण माणूस आहे, किती लांब रुंद आहे ते त्याला अंदाज घेता या आला नसता. आणि म्हणूनच बरोबर बारा वाजून पंचवीस मिनिटांनी ही ही वेळ ठरवली गेली. एवढंच नव्हे तर छत्रपती महाराजांनी पुढे जाऊन थोडंसं नियोजन केलं. त्याचा एक जवळचा मावळा होता जीवा महाला. जीवा महाला हा एक नावी समाजाचा होता. सहज महाराजाने त्याला जीवा जीवा महालाला प्रश्न केला की जीवा, तुझ्याकडे कैची आहे का? तो म्हणाला, का महाराज, कैची कशाला पाहिजे? नाही आहे का नाही? तो म्हणाला, हा महाराज आहे. तर मग कैची काढ आणि माझी दाढी एवढी बारीक कर की कुणीही त्याला धरण्याचा किंवा पकडण्याचा प्रयत्न जर केला तर त्याच्या हातामध्ये माझ्या दाढीचा एकही केस लागता कामा. एवढं सूक्ष्म नियोजन त्याच छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या गळ्या गळा भेटीवेळी समयी केलं होतं. असं होता होता छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची गळा भेट घेण्याची वेळ येते. गळा भेट होते आणि गळा भेटीच्या नंतर त्या अफजल खानाने त्याच छत्रपतींच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या वाघानखाच्या समेत त्याच अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि त्याला तिथंच त्याचा वध केला. गोष्ट इथंच संपलेली नाही आहे, कारण या छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त दोन मिनिटाच्या काळासाठी तब्बल दोन वर्षाचं नियोजन केलं होतं. दोन वर्षांचं नियोजन केलं होतं. आणि म्हणूनच आयुष्यामध्ये नियोजनाची कास जर नसली तर मला वाटतं आयुष्यामध्ये कोणताही माणूस यशस्वी कधीच होऊ शकणार नाही. यशस्वी व्हायचंच असेल तर विचार, आचार, चांगलं नियोजन आणि चांगलं प्रशासन असणं हे तेवढंच महत्वाचं आहे.
आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येकाने प्रसर्गानं जर आपण जर अनुभवला, त्याचा अभ्यास अभ्यासला तर मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हाला शंभर टक्के दिलेला आहे. त्यातलं फक्त दहा टक्के जर आमच्या जीवनामध्ये जर आपण आत्मसात जर केलं तर मला वाटतं प्रत्येकाच्या घरात आज शिवाजी महाराज जन्माला येणार किंवा शिवाजी महाराज संस्कारानं आपलं पुढे जाणार. मी छत्रपती नाही म्हटलेला आहे, मी शिवाजी महाराज म्हटलेला आहे. कारण प्रत्येक आईला वाटतं माझा मुलगा त्याच्यासारखा व्हावा, माझ्या मुलानं छत्रपती शिवाजी महाराजांना कशी गरुड झेप घेतलेली आहे त्यासाठी करावं. पण त्या आई, त्या माईना आणि त्या ताईंना मी एवढंच सांगू शकतो, प्रत्येकाच्या घरी छत्रपती शिवाजी किंवा शिवाजी जन्माला येतो, त्यांचे विचार, त्यांचे आचार आणि त्यांना पुढं कसं जगायचं आहे, काय बाळकडू पेलायचं आहे ते त्यांनी आज केलं. म्हणूनच मी म्हणतोय आज काय होत, स्वातंत्र्य जर आपल्याला जर एवढं दिलं तर मुलं काय कुठं होणार. आणि म्हणूनच नियोजन जर करायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र अभ्यास न करणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि मी ठामपणे सांगू शकतो, ठामपणे सांगू शकतो, शंभर टक्के टांगू सांगू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र जर तुम्ही आचरणात आणण्याचा प्रयत्न जर केला तर तुम्ही योजलेला मार्ग, तुम्ही घातले साधलेला ध्येय, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही, कुणीही अडवू शकत नाही. आणि म्हणूनच मी म्हणतोय, त्याच आईला मी हात जोडून विनंती करेन, आपल्या मुलांना त्या भ्रमण ध्वनीपासून बाजूला ठेवा किंवा दूर ठेवा, संस्काराचं बीज आपोआप रुजलं जाईल. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांची आज कोपऱ्या कोपऱ्यावर त्यांचे आज पुतळे कशाला हवे आहेत किंवा ज्या ज्या कोपऱ्यावर, ज्या ज्या जंक्शनवरती आपण पोहोचणार आहात त्यावेळी छत्रपती महाराज हे आमचं आदर्श दैवत असलं पाहिजे, हे प्रत्येकानं मनात ठेवलं पाहिजे. आजच्या माझ्या तरुण मुलांना मी एवढंच सांगू शकतो, तरुण मित्रांना मी एवढंच सांगू इच्छितो, दाढी विशी वाढवली म्हणजे शिवाजीचे संस्कार आपण कधीच हासिल करू शकत नाही. किंवा एका रॅलीच्या माध्यमातून एका मुसलमानांच्या वाड्यावरती जाऊन त्यांना खुश खुश करणं हे कधीच आपल्या शिवचरित्रामध्ये नव्हतं. कारण काझी हैदर नावाचा एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात एक कायदे तज्ञ म्हणून काम करत होता. दर्या सारंग मायनाक भंडारीच्या बरोबर दौलत खान नावाचा एक मराठा नवीमध्ये त्याची नियुक्ती केली होती, तो सेनापती होता. इब्राहिम सारखा आमच्या फोंड्याचा जो गड किल्ला जो आहे त्याचे सेनापती म्हणून त्यात संभाजी महाराजांना याचीच नियुक्ती केली होतं. पण आपण कुठंतरी आपलं आसन ढासळताना आपण बघतो आहोत. आमच्या मनामध्ये जो द्वेष निर्माण केलेला आहे आणि घातलेला आहे त्याच्यापासून सावध राहणं हे तेवढंच महत्वाचं आहे.
कोण करतो हे? का करतो हे? कशासाठी आपण करायचं? अरे, आपला मार्ग जो आहे तो सरळ आहे, तो साधा आहे. त्या मार्गावरच गेला आणि कोणी जर आडवे जर आहे, मी तेही सांगेन, कारण छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये सुद्धा अशा तऱ्हेच्या मस्जिदी कधीच पाडल्या गेल्या नव्हत्या, चर्च कधीच पाडली गेली नव्हती, देवळं तर नाहीच नाही. असा एवढा वारसा त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या शिवराज्यात होता. आम्हाला शिवराज्य निर्माण करायचं आहे, पण शिवराज्य आपल्या डोक्यानं निर्माण करायचं आहे. शिवचरित्र हे डोक्यावर मस्तकावर घेऊन नाचण्याचं बंधन नाही आहे, तर ते डोक्यावर घेऊन त्याचा अभ्यास करून आपल्यातला शिवाजी आपल्याला निर्माण करायचा आहे. आणि म्हणूनच आज तारी सोसायटीने जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अचूक असणे हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण छत्रपती शिवाजीने महाराजाने प्रत्येक वेळी निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी केलेली आहे. मग त्या निर्णयावर निर्णय घेऊन सुद्धा आपण जर अपयशी ठरलो तर काहीच हरकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये उभ्या स्वराज्यामध्ये सुद्धा संकट आलेली आहे. निर्णय चुकलेले आहेत, पण निर्णय असे घ्यावेत की चूक सुधारून ती निर्णयावर आपण ठाम करून ते निर्णय आम्ही सातत्यात उतरवता येतं. हे आज करणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला संभाजी महाराज त्या त्या औरंगजेबानं आपल्या महालामध्ये जवळजवळ थांबण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा काही किल्ले गमवावे लागले. कारण त्याला माहित होतं की आज जर आपण जर हा निर्णय घेतला नाही तर कधी काळी पुढे येणाऱ्या संकटांना आपण तोंड.